तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आता आपण चाललो पिंपरी खुर्दले. त्या ठिकाणी आपले ऋषीभाऊ शेंडे ते आपल्याला त्या ठिकाणी बोलावलेलं आहे. त्याच्या वावरात जाऊ आपण आता. आणि तिथे विशेष म्हणजे संत्रा आहे, अजून काय काय आहे म्हणे आपल्याला संत्राच माहिती आहे, अजून बरंच काही आहे. त्या वावरातून आपण काही घेऊन येऊ आणि तुम्हाला दाखवू की संत्रा केवढे गोळे झाले आणि म्हणजे काय काय आहे त्या वावरात, कसं कसं आहे. तर तुम्ही या ब्लॉगमध्ये पहा. आणि संध्याकाळी जायला लागते आपल्याला आपल्या अकोटचे श्री संत नरसिंह महाराज आहेत, आपल्या अकोटचे ग्रामदैवत, त्याचा आज गोपालकाला आहे, तर तिकडे जाणं आहे आपल्याला. तर पहिले आपण तिकडे जाऊ, तिकडे झालं की मग सरळ तिकडे जाऊ. आपल्यासोबत रुपये दा आहे, इकडे छोटू आहे, आदित्य दादा आहे. तीन वर्षा बाद बोलावलं बाबा.
बरं, या टाक्यापाशी तर मी वॅक्सिनेशन करायला जातो, दिसलं नाही.
छत्रपती चौक, पिंपरी खुर्द.
गाडी.
भाऊ, आपण सध्या आपल्या ऋषीदादाच्या घरी आलेला. लाईन जायला असं तर असतेच, पण गावात कोणी आलं पाहुणे घेऊन एक अदर लाईन जाते. तर हे पहा, आम्ही इकडे सगळेजण बसलेला. ऋषीदा पा चहा करू आले आमच्यासाठी, म्हणून म्हटलं ऋषीदाला लवकर यावर्षी लग्न करून टाकाय.
राम राम मंडळी.
राम राम.
हो, लवकर लग्न करून टाकायला लागते.
हा
आणि असं आहे मंडळी, आता घरी कोण नसले की चहा करायला लागते.
हा, चला भाऊ चहा बनवून.
चहा घ्या मंडळी.
चला भाऊ, मस्त आता या ठिकाणी थोडे फोटो वगैरे काढू आपण या दीदी सोबत. आपलं काय नाव आहे तुझं?
सांगा नाव सांग.
आनंदी.
जय श्रीराम आनंदी.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
हा शिव आहे.
शिव जय श्रीराम.
जय श्रीराम.
हो.
अरे बापा रे.
हो.
हा, तर चला भाऊ, सध्या आपल्या ऋषी भाऊच्या वावरात पोहोचलेलो आहोत आपण.
असं दिसतं एखादं एखादं.
हा?
एकड डुकड आहे की नाही?
हे बाय, ते दाखव, एक झूम करून एक लागलं म्हणा, एकाच भागून गेलं सगळे सगळे.
साडेपाच एकराचा पुरा बगीचा.
हे लाग हे असतात यावर्षी, म्हणजे आता जानेवारी महिन्यात येणारे हे असतात, पण यावर्षी काही आला नाही संत्रा,
आला.
हा,
त्या कारणानं नाही आहे.
असं असं.
आणि हे जे हिरवे दिसतात हे जानेवारी महिन्यात येतात, आणि दुसरे लागेल आता आहेत पुढे
हा
आता मार्च एंडिंगला येते.
समजा, ते जे ते पिवळे दिसतात ते पावसाळ्यातले आहेत, पण ते आता सीझन संपला तर ते गळून राहिले.
हो
यावर्षी संत्रा नाही आला कोणाचा.
हो
आणि हा आपल्या इकडला जो परिसर आहे हा पूर्ण संत्र्याचाच आहे
हो.
जाम बी आहे.
पूर्ण.
तुमच्याच भागातले बाकी शेतकरी म्हणत काही लोक की यावेळेस पीक पाणी नाही आहे, सरकार लक्ष नाही देऊन राहिली, असं नाही तसं नाही,
उसके नीचे लगते
हा, पीक पीक पाणी वगैरे कमीच आहे.
त्याच्याबद्दल काय बोलता तुम्ही? हा
आता तुम्ही पाहू शकता यावर्षी कंडिशन कशी आहे आपली संत्र्याची.
हो हो.
यावर्षी काहीच नाही आलं, पीक पाणी काहीच नाही. तुम्ही बघू शकता काहीच नाही संत्रा.
मी काहीच नका बघू, मी चाललो जाम खायला.
तुम्ही काही बघत बसा.
जाम का पूर्ण असे झाडं झोपलेले असतात.
म्हणजे असं काहून झालं समजा यावर्षी पाण्यानं काय?
उन्हाळ्यात पाणी येते ना मे महिन्यात, ते मे महिन्यात पाणी नाही पाहिजे, त्याच कारणानं एखादं चालून जाते, पण पूर्ण महिनाभर नाही पाहिजे.
हा, नाही रे. ऋषी दादाचे बाबा भेटले, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आता खत पाणी द्यायचं आहे ना याले, खतही द्यायचं आहे, पाणी द्यायचं आहे.
हा हा.
हं.
पण यावेळेस समजा जाम आपले संत्र वगैरे आले नाही, खर्च किती आला, काय आला?
संत्रा खर्च तर खूप आला.
पण आलाच नाही ना संत्रा.
नाही.
संत्रा आला तर खर्च आला काही नाही.
हम्म.
महत्वाची गोष्ट म्हणजे संत्राच नाही आला.
हम्म, संत्राच नाही आला, कोणाचाच नाही आला.
खर्च मग कितीही आला चालते.
सोनाळ्यापासून तर नागपूरपर्यंत संत्राच नाही आला.
तर बाकी लोकांना सरकारले काय सांगू इच्छिता तुम्ही, म्हणजे असं काय व्हायला पाहिजे?
हां, आता सरकार काय करील? सरकारनं दिली जे मदत द्यायची आहे ते.
दिली आहे ना
हो, विमाही आला,
विमा वगैरे आला.
असं.
आर्थिक मदतही भेटली.
हम्म.
हम्म.
तर पहा मंडळी, या ठिकाणी आपण आलेलो करी गावात आणि आता आपण जाऊ वरच्या पॉईंटवर, फॉरेस्ट चौकीवर आलेलो आणि अचानक आल्याबरोबर आपल्या दादाने या ठिकाणी ओळखलेलं आहे. म्हणून तरी सुशील भाऊ आले का? मी म्हटलं हो. तुमचा परिचय देऊन दे सगळ्यात पहिले.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव रणजित भारसाकडे.
हो,
गावकरीच्या इच्छेच.
हे करी इथे गाव आहे
हम्म
अच्छा, इथेच
बाजूला.
हम्म हम्म सोबतचे.
आपले हे सोबतचे असते का मित्र आहेत? अच्छा, या ठिकाणी आपल्या ऋषी भाऊन आणलेलं आहे बढियापैकी, त्याची मित्रमंडळी भाऊ.
ते आपला व्ह्यू पहा मागं पहाडातला, मागून दाखवून दे मस्त.
तर या ठिकाणी बढियापैकी आता व्हिडिओ वगैरे काढणार आहे.
आता वरती जाऊन पाहू, वरतून व्ह्यू याच्या माळीवरतून.
उघडून
त्याने माडी
हा असा आहे म्हणतो तो मोठा व्ह्यू. चला जाता येते ना भाऊ?
चला झालं ना मोठं.
हा.
दादाला विचारून गेलं चांगलं. अरे बाप रे बाप,
हा बरोबर म्हटलं ना ऋषी भाऊ.
किसाड आहे.
संध्याकाळी मस्त दिसते, म्हणजे वातावरण जास्त नाही, ऊन नसते ना.
हो, आता पाहिजे भाऊ ड्रोन एक शॉट, एकदम ड्रोन शॉट, ड्रोन शॉट पाहिजे आता.
हा काचेची सँडल.
ओ भाई साहब,
भाई साहब भाई साहब देखते ऊपर.
छोटू
तर मंडळी या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, आपण इथं आलेला मला लागून आला भेव.
ए भारताच्या टोकावर आलेला
जसं की मी आता आकाशी पाण्यात बसू राहिलो. आता चालू होईल आपल्या आकोटातली, तुम्हाला सांगितलंच नाही आता.
याला आधी
काय बढिया वातावरण आहे रे भाई.
एक देतो रे मला.
चला मग जबरदस्त. हा मंडळी किती मस्त वाटतंय आणि वातावरण. म्हणजे धोरा असा लावलेला आहे की पुरं झोरा भरल्याशिवाय.
ते भाऊ लाखनवाडील भंडारा आहे आमचा.
अरे अरे तेच राहिलं गड्या. ऋषी भाऊन संत्र देऊन दिले, आता म्हणतात निंब देतो.
चला
चला या. तर या ठिकाणी संतर वगैरे दिले त्याने आपल्याला, मस्त प्रेम दाखवलं.
हे पाय
संतर अजून काय म्हणतात त्याले, निंब दिले.
निंब विदर्भाचा स्पेशल रोडगा खाऊ घालणार आहे लवकर.
हो बड्डेची पार्टी आहे म्हणतात. म्हटलं काय तुम्ही नियोजन करून टाका.
डबल आहे सुशील दाचे एक मिनिट, डबल बर्थडेची पार्टी आहे डबल.
हा बरं, आम्ही नियोजन करतो, तो दोन हजार रुपये पाठवून द्या आम्हाला.
बिलकुल या आठ दिवसात डबल. दोन हजार नाही लागत, एवढा खर्च नाही लागत मला वाटते.
लागत.
बस
तीन हजार
ना मग एक्स्ट्रा खर्च बी लागतो. तीन हजार तीन हजार दे.
दीड दीड दोनशे रुपये येथून जाते मग.
तीन हजार.
तर चला मंडळी या ठिकाणी आता व्हिडिओ आटोपलेला. आता आपल्याला सरळ निघणे आपल्या अकोटले. या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम आहे, तुम्हाला मी यात दाखवतो आता. चला रे बा
चला
चला चला.
चला.
ब्लॉग केला का आता खरंच.
तर मंडळी आपण सध्या यात्रा चौक मध्ये पोहोचलेलो आहोत, कोण की आज दहीहंडी आहे. आपल्या अकोटचे ग्रामदैवत श्री संत नरसिंह महाराज. या ठिकाणी गोपालकाला फुटलेला आहे म्हणते, कोण की आपण लेट झालो. काय करता आता, जाऊ द्या. या ठिकाणी पूर्ण गावातून जे दिंडी येत असतात, काही टेन्शन नाही. राम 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 राम.
घेतला घेतला घेतला. जय श्रीराम. फुटली लवकर जा, लवकर जा.
नाही काय यावेळेस लय लवकर झालं.
हो ना, तेच तर म्हटलं. जय श्रीराम.
राम राम, जय श्रीराम भाऊ.
राम जय श्रीराम.
तुझी गुन्हा घेऊन घे एकदा.
हा धन्यवाद.
सगळ्यात जास्त ओळखी आहे गुन्ह्याची.
हा तर मंडळी या ठिकाणी आपले सबस्क्रायबर लोक भेटलेले बढियापैकी मस्त, लहान मोठे सगळे. चला दर्शन घेऊ, दर्शन होते का आपलं? यावेळेस लवकर फुटला आहे ना आपल्या. चला.
Sushil Lonkar.
गड्यासोबत फोटो काढून घे, तुला तो ब्लॉग मध्ये घेते.
हा हा ब्लॉग चालू आहे.
तो काय ब्लॉग चालू आहे कर तिथं,
जय श्रीराम.
हाय, सबस्क्राईब करा आपल्या सुशील भाऊला.
मन तिथं सबस्क्राईब करा म्हणा,
धन्यवाद धन्यवाद भाऊ.
फॉलो करा. चल सुशील.
हा दादा, जानेवारी महिन्यात जे आहे आपल्या वेताळबाबावर यात्रा आहे, तर त्या ठिकाणी आपण सगळेजण भेटू. धन्यवाद.
ते माझे वडील, माझे मोठे भाऊ हे सर्वच जण दहीहंडी आणत होते नरसिंह महाराजाची.
परंपरा चालू ठेवली आम्ही.
परंपरा आम्ही कोणत्याही गाडीला असं नाही, आम्ही स्वतः सजवतो आणि स्वतः आणतो.
वेळ हो किंवा ना हो, समजा वेळेवरही पोहोचलो तरी, वेळ झाली तरी आम्ही नरसिंह महाराजची दहीहंडी आणतो. चालू झाला किंवा तिचा काढते व्हिडिओ सगळे.
हो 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 हो.
आम्ही आहे जळगाव खानदेशहून. हा सावद्याचा आणि मी मुक्ताईनगरचा. दादाचे व्हिडिओ बघून आले होते आम्ही इथं अ, अकोटला नरसिंह महाराजांची.
दादा आज आम्हाला स्पष्ट भेट समक्ष भेट.